अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे अनंत चतुर्दशी. तर अनंत चतुर्दशीच्या काय कोणकोणत्या सेवा करायच्या, लक्ष्मी प्राप्तीच्या कोणकोणते उपाय करायचे त्याची पूर्ण माहिती सांगितलेली आहेच. तर अनंत चतुर्दशी दिवशी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो, त्यांना निरोप देत असतो. ज्यांच्या घरी दहा दिवसाचे अकरा दिवसाचे गणपती असतात त्यांच्याकडे. तर गणपती बाप्पाचं विसर्जन विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने उत्तर पूजा कशी करायची, मंत्र स्तोत्र पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला सांगणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वप्रथम आपण बघूया की पूजेचा शुभ म्हणजे गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा शुभ मुहूर्त काय आहे तो. तर शुभ मुहूर्त गणपती बाप्पांचे दिवसातून दोन तीन आहेत. तर तुम्हाला जो योग्य वाटेल तुमच्या वेळेनुसार तुम्ही तो घ्यायचा. अर्थात सकाळचा वेळ आपण काही घेणार नाही आहे, कारण जितकं उशिरा गणपती बाप्पा आपल्या घरून जाते तितकं आपल्यासाठी चांगलं आहे, कारण तितकाच वेळ आपला त्यांच्यासोबत आपल्याला घालवता येतो. तर होत असेल तर या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन नक्की करा. कारण शुभ मुहूर्त सकाळी बघा, आता दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटाला आहे, एक वाजून चोपन्न मिनिटाला सुरू होतो, तर तीन वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. या काळामध्ये तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकता. त्याच्यानंतर एक वाजून एकोणतीस मिनिटाला सुरू होतो, तर ते पाच वाजून तीन मिनिटापर्यंत दुसरा मुहूर्त आहे दुपारचाच. त्याच्यानंतर सायंकाळचा जो मुहूर्त आहे तो आहे सहा वाजून अडतीस मिनिटा ते आठ वाजून तीन मिनिटापर्यंत सायंकाळचा मुहूर्त. तर ह्या तिन्ही मुहूर्तामध्ये तुम्हाला जो योग्य मुहूर्त वाटेल, तुम्हाला जेव्हा तुमच्या आवरून जाईल त्या वेळेमध्ये तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकता. तर गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करायचं आहे, त्यांना शिदोरी काय द्यायची आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं. तर काय करायचं आहे, गणपती गणपती बाप्पांना शिदोरी काय द्यायची आहे, तर बघा त्यांच्या आवडीचे जे काही पदार्थ आहेत ते आपल्याला द्यायचे आहेत. तर तुम्ही मोदक देऊ शकता, नंतर अनारसे द्या, मोतीचूरचा लाडू द्या. गणपती गणपती बाप्पांना सगळंच आवडतं, त्यांना जे आवडतं त्या ते शिदोरीचं द्यायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर दही भातसुद्धा खूप शुभ मानलं जातं, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता गणपती बाप्पांसोबत शिदोरी. आपल्या घरी कसं आपण पाहुणे आले आपण त्याच्यासोबत त्यांना वाटेमध्ये खाण्यासाठी शिदोरी देतो, तसं गणपती बाप्पांनासुद्धा वाटेमध्ये खाण्यासाठी शिदोरी द्यायची असते आणि ती आपल्याला द्यायची आहे. तर या वस्तूपैकी तुम्ही कोणताही एक पदार्थ तुम्ही देऊ शकता. तर गणपती बाप्पांचं विसर्जन विधिवत कसं करायचं आहे, तर बघा आपण पहिल्या दिवशी संकल्प सोडला होता, तर एकदम शास्त्रोक्त पद्धतीने आणि एकदम असे छान मंत्रस्तोत्रासहित आपण गण गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहोत, कारण त्यांची स्थापना पण आपण तशीच केली होती.
स्थापना करते वेळेस गणपती बाप्पांच्या जी काही मूर्ती आहे त्याच्यामध्ये प्राण येत असतात आणि ते प्राण आपण आपल्या घरच्या गणपतीमध्ये आपल्याला टाकायचे आहेत. त्याच्यामुळे ही उत्तर पूजा खूप जास्त महत्त्वाची आहे. गणपती बाप्पांची जी काही दहा दिवस तुम्ही सेवा केलेली आहे, दहा दिवस त्यांचं जे काही पाहुणचार केला आहे त्या सर्व सेवेचं फळ तुम्हाला ह्या शेवटच्या दिवशी मिळत असतं. गणपती बाप्पा सर्व काही आपल्याला देऊन जातात, त्या सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य आणि जाते वेळेस ते आपल्यावरले सगळे संकट, सर्व दुःख ते हरून नेत असतात. त्याच्यामुळे ही उत्तर पूजा खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे ही अशीच उत्तर पूजा करून गणपती बाप्पांचं विसर्जन करा. घरच्या घरी गणपती बाप्पांचं विसर्जन आपण करू शकतो, कारण बाहेर आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करायला गेलो तर आपल्याला अशी पूजा करता येत नाही. बरेचसे जण काय करतात की मंडळाच्या गणपतीपाशी आपला गणपती नेऊन ठेवतात आणि मग ते गणपती काय करतात की जेव्हा विसर्जनाच्या वेळेस ते छोटाले गणपती नुसतं फेकू फेकू देतात. आपल्याला तसं विसर्जन आपल्या गणपती बाप्पांचं नाही करायचं. त्यात मग या याच्या सगळ्यात सोपं जे पद्धत जमलं तर आपण घरच्या घरी साध्या पद्धतीमध्ये पण गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकतो. जर तुम्हाला स्वतः तुम्ही गणपती बाप्पा घेऊन जात असाल, तिथे नेऊन तुम्ही तुमच्या हाताने विसर्जन करत असाल तर मग तसं तुम्ही करू शकता. तर विसर बघा उत्तर पूजा कशी करायची आहे. तर उत्तर पूजा करते वेळेस घरातला जो पुरुष आहे त्यांनी करा किंवा महिला के महिलांनी केलं तरीही चालतं. तर काय करायचं आहे, सहसा ज्यांनी पहिला संकल्प ज्यांनी सोडला होता त्यालाच उत्तर पूजा तुम्ही करायला लावायची. तर उत्तर पूजा कशी करायची तर बघा, पहिलं आचमन करायचं. आचमन म्हणजे काय, तर आपल्या हातामध्ये तीन वेळेस पाणी घ्यायचं. एक पहिल्या वेळेस एक पळी पाणी घ्यायचं, ओम केशवाय नमः म्हणत ते पाणी प्यायचं. दुसऱ्या वेळेस परत एक पाळी पळी पाणी घ्यायचं, नंतर ओम नारायणाय नमः म्हणत ते पाणी प्यायचं. तिसऱ्या वेळेस पाणी घ्यायचं, ओम माधवाय नमः म्हणत पाणी प्यायचं. असं तीन वेळेस पाणी प्यायचं आहे. त्याच्यानंतर दोन वेळेस पाणी खाली सोडायचं आहे. त्याच्यानंतर एक वेळेस प पाणी हातात घ्यायचं, त्याच्यानंतर ओम गोविंदाय नमः म्हणत पाणी खालच्या थांबणामध्ये सोडायचं. त्याच्यानंतर ओम विष्णवे नमः म्हणत ते पण पाणी खाली सोडायचं. म्हणजे तीन वेळेस पण तुम्हाला पाणी प्यायचं आहे, तुम्हाला पाणी खाली तांबणात सोडायचं आहे. हे झालं आचमन, याला आचमन म्हणतात. तर आचमन झालं तर त्याच्यानंतर देवताचे स्मरण आपल्याला करायचे आहे. आपल्या पूर्ण देवतांचे स्मरण, आपली कुलदेवी असो, आपले ग्रामदैवत असो, आपले इष्टदैवत असो, आपले वास्तुदैवत असो, सगळ्यांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. तर बघा स्मरण कसं करायचं आहे. श्री महागणपते नमः, श्री सरस्वते नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री मातृपितृदेवताय नमः, श्री स्थानदेवताभ्यो नमः, श्री ग्रामदेवताभ्यो नमः, श्री वास्तुदेवताभ्यो नमः, एतकर्म प्रधान देवत श्री मन्मगणाधिपते नमः. असं तुम्हाला देवतांचं स्मरण करायचं आहे. तुम्ही हे सर्व लिहून पण घेऊ शकता, कारण मी सुद्धा लिहून घेतलं, कारण एकही शब्द आपला चुकायला नको, कारण ही उत्तर पूजा खूप महत्त्वाची असते म्हणून. त्याच्यानंतर देशकाल आपल्याला उच्चार किंवा संकल्प आपल्याला सोडायचा आहे. संकल्प सोडणे म्हणजे काय, तर उत्तर पूजा, कारण ही मेन पूजा आहे. तर बघा, अगोदर आपण आचमन केलं, त्याच्यानंतर देवतांचं स्मरण केलं, आता आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प म्हणजे काय, तर बघा, हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, अक्षता घ्यायच्या आणि संकल्प करायचा. संकल्प काय करायचा, उजव्या हातात पाणी घ्यायचं, दोघं नवरा बायको जर असतील तर नवऱ्याने संकल्प करायचा, बायकोने आपल्या नवऱ्याच्या हाताला हात लावायचा. तर म्हणायचं मम आत्मनः परमेश्वर आज्ञारूप परोन्नत फलप्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ, आणि इथे आपल्या गोत्राचं उच्चार करायचा आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं, काश्यप गोत्रपना, त्याच्यानंतर स्वतःचं नाव म्हणायचं आहे. तुमचं जे काही नाव असेल ते म्हणायचं आहे. नाम नामक यजमान अहम अस्माके सकल कुटुंबांना परिवारांना समस्त शुभफल प्राप्त्यर्थ प्रतिकारवर्षी विहित. आणि गणपती बाप्पांची जी काही मूर्ती आहे, पार्थिव महागणपती, आपण जी गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना केली ती पार्थिव मूर्ती आहे, त्याच्यामुळे पार्थिव महागणपती देवता प्रीत्यर्थ यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार द्रव्य पंचोपचार उत्तर पूजन करिष्ये. म्हणून ते जे हातात पाणी घेतलेले आहे ते खालच्या तामणात सोडायचं आहे. आणि गणपती बाप्पांचा जे काही नंतर गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे. जी मूर्ती आहे त्या ग गणपतीची पंचोपचार पूजा म्हणजे काय, त्या गणपतीला अक्षदा व्हायच्या आहे, चंदन व्हायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, त्याच्यानंतर फुलं, धूप, दीप. तर काय म्हणायचं आहे बघा, आपण जेव्हा गण पहिल्या वेळेस गणपतीला अक्षता वाहतो त्यावेळेस काय म्हणायचं आहे, श्री महागणपते नमः चंदनम अक्षदम समर्पयामी, श्री महागणपते नमः चंदनम समर्पयामी. मन ते सर्व हे हा मंत्र म्हणत सर्व त्या वस्तू ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना व्हायच्या आहेत. नंतर गणपती बाप्पांना नैवेद्य, आता तुम्ही या सर्व वस्तू अर्पण केल्या, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य जो काही तुम्ही केलेला आहे तो नैवेद्य नैवेद्य दाखवता वेळेस गणपती बाप्पांच्या दुर्वा घ्यायच्या. गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण केले जात नाही. दुर्वा घ्यायच्या, त्या दुर्वा फिरून नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवल्यावर गणपती बाप्पांची आरती घ्यायची आहे, पंचोपचार आरती घ्यायची आहे. त्याच्यानंतर क्षमा याचना, म्हणजे आपण गणपती बाप्पांना विन प्रार्थना करायची आहे, क्षमा आपली मागायची आहे. जे दहा दिवसामध्ये आपल्याकडून काही सेवेमध्ये चूक झाली असेल ते क्षमा प्रार्थना म्हणायची आहे.
पण थोडी ना थोडी आपण आपल्याकडून चूक होतेच, कारण अर्थात माणूस आहे आणि माणसाकडून चुका ह्या होतच असतात. तर काय करायचं आहे, क्षमा प्रार्थना शेवटला म्हणायची आहे. तर क्षमा प्रार्थना कशी म्हणायची बघा. आव्हान जानामी न जानामी विसर्जन पूजा चैव नम नमामि अक्षमा परमेश्वर मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वर यत्पूजित मया देवा परिपूर्ण तदस्त तद तदस्तु मे गतपाप गत दुःख गतदरिद्र मेवच अगता सुख संपत्ती पुण्यः तव दर्शनात अन्यथा शरण नामी त्वमेव शरण ममा तस्मात् कारुण्य भावेन अक्षस्व परमेश्वर अपराध सहस्राणि क्रियत हनिष्य हनिष्य मया दासोयामितमा तत्वा क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर अक्षस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर. म्हणजे अशी तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, त्यांना त्यांची क्षमा मागायची आहे. आपल्याकडून काही चूक झाली असली, आपण ही क्षमा जर मागितली तर गणपती बाप्पा आपल्याला माफ करत असतात. त्याच्यानंतर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी आपण गणपती बाप्पांकडे आपण त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी, कुटुंबाच्या चांगल्या कल्याणासाठी आपल्याला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. ही क्षमा प्रार्थना झाली की नंतर थोडीशी अक्षदा हातात घ्यायची, त्याच्यानंतर आणि मंत्र म्हणायचा आहे. यातु देवगणाः सर्व पूजा मदया पार्थिवा इष्टकामा सिद्धार्थे पुनरागमनाय च. म्हणजे आपण गणपती बाप्पांना पुन्हा या याची विनंती आपण करत असतो आणि ती अक्षदा गणपती बाप्पांच्या मूर्तीवर टाकायची आहे. देवघरातली जी काही मूर्ती आहे त्या मूर्तीवर पण टाकायची आहे आणि म्हणजे गणपती बाप्पांची देवघरातली आपली जी मूर्ती आहे पितळेची त्याच्यामध्ये त्याच्यावर पण टाकायची आहे, जेणेकरून ह्या गणपती बाप्पांचे जे काही प्राण आहेत ते ह्या मूर्तीमध्ये येऊन गणपती बाप्पा विराजमान होत असतात. त्याच्यानंतर ही सगळी उत्तर पूजा आपली अशी पूर्ण पंचोपचार होऊन जाते. त्याच्यानंतर शेवटला थोडंसं हातात पाणी घ्यायचं आणि एक मंत्र म्हणायचा आहे. तर काय म्हणायचं आहे, हातात पाणी घेऊन अनेन उत्तर पूजेन श्री महागणपती प्रियताम न मम असं म्हणून आपण गणपती बाप्पांची ते सॉरी खाली जी काही प्लेट असते, ताम्हण असतं, त्याच्यात ते पाणी सोडून द्यायचं हा मंत्र म्हणून. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची थोडीशी मूर्ती आपण हलवल्याने करायची. जिथे गणपती बाप्पांचं विसर्जन तुम्ही करणार आहात टपमध्ये, बकेटमध्ये किंवा बाहेर नेऊन, मग नंतर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती थोडीशी हलवल्याने केली की उचलायची ती मूर्ती आणि विसर्जनासाठी तुम्ही घेऊन जाऊ शकता. अशी उत्तर पूजा पंचोपचार केल्यानंतर त्याच्यानंतर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जय जयकार करत गणपती बाप्पांचं विसर्जन तुम्हाला करायचं आहे. तर अशी उत्तर पूजा करूनच गणपती बाप्पांचं विसर्जन करा, जेणेकरून तुमची जे काही पूजा आहे ती पूर्ण होऊन जाते. ते पूर्ण पूजेचं पूर्णतः फळ तुम्हाला मिळत असतं. तर I hope तुम्हाला कळालं असेल. जर जे नाही कळालं तुम्ही ते लिहून पण घेऊ शकता, कारण काय होतं की बऱ्याच वेळेस आपल्याकडून मागं पुढं शब्द होतात आणि हे होऊ नये यासाठी लिहून घ्यायचं आणि नंतर अशी पंचोपचार पूजा तुम्हाला करायची आहे. त्यांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत पण आपला हा व्हिडिओ शेअर करा, कारण काय होतं की पूजा पंचोपचार केली आपण खूप असं गणपती बाप्पांसाठी खूप काही करत असतो, पण थोड्यासाठी आपली चूक होत असते, थोड्या थोड्यासाठी आपली गलती होत असते आणि ती होऊ नये त्यासाठी उत्तर पूजासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तर अशी पूजा करूनच गणपती बाप्पांचं विसर्जन करा. तर मुहूर्त पण मी तुम्हाला सांगितलेला आहे, शिदुरी पण काय द्यायची ते पण सांगितलेलं आहे आणि उत्तर पूजा पण कशी करायची ते पण सांगितलेलं आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.